नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यभरातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे ती समोर येत आहे आणि विशेष करून खास करून आपल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती जी आहे तर ती पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर आताच्या आता ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. तर एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे ते सध्या समोर आली आहे, कारण की मागील काही काळामध्ये जे आहे ते PM किसान सन्मान निधी योजनेचा जो काही 21वा हप्ता होता तो आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे की आता हा जो काही 21वा हप्ता तर जमा झालाच आहे, परंतु जो 22वा हप्ता आहे हा 22वा हप्ता सुद्धा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढील महिन्यात म्हणजे जवळपास फेब्रुवारीमध्ये जमा केला जाईल अशी माहिती सुद्धा आता बऱ्याचशा न्यूजच्या अपडेटच्या माध्यमातून जे आहे ते समोर येत आहेत. परंतु याच जी योजना आहे, जी PM किसान सन्मान निधी योजना आहे, त्या योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आपली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी आहे, त्या योजनेचा हप्ता आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांना अजूनसुद्धा मिळालेला नाही आणि त्यामुळे राज्यातील या योजनेचे लाखो लाभार्थी या योजनेच्या 8व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि त्यामुळे जे PM किसानचा हप्ता आहे तो हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 10 ते 15 दिवसामध्ये आपल्या नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा जमा होतो. परंतु यावेळी जवळपास एक महिना झाला आहे तरी सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता जो आहे तो आलेला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात शासनाच्या विरोधात नाराजी सुद्धा निर्माण झाली आहे आणि मनामध्ये हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न मोठा निर्माण झाला आहे की हा जो काही हप्ता आहे तो नेमका कधी येणार आहे. आणि एक अतिशय महत्त्वाची बाब या संदर्भात समोर आली आहे. खरं तर महत्त्वाचा विषय म्हणजे की सध्या आपल्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे रणधुमाळी सुरू आहे आणि याच निवडणुकीचा नमोच्या हप्त्याच्या वितरणावर परिणाम होत आहे. आणि अशा स्थितीमध्ये नेमका नमोचा हप्ता जो आहे तो आपल्या शेतकऱ्यांना कधी मिळणार हा जो काही प्रश्न उपस्थित होत आहे. तर या दरम्यान आता आपण डिटेलबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, कारण की गेल्या काही दिवसापूर्वी राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील महापालिका निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला आहे आणि महाराष्ट्रातील 29 महापालिका निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगाकडून 15 जानेवारी 2026 रोजी मतदानाची प्रक्रिया जी आहे ती पार पडली आहे आणि या मतदानाचा निकाल जो आहे तो 16 जानेवारी रोजी जाहीर होणार आहे. आणि त्यामध्ये महापालिका निवडणुकांसाठी सध्या राज्यामध्ये आदर्श आचारसंहिता ही सुरू आहे आणि ही आचारसंहिता सुरू असल्याने सरकारला कोणत्याही आर्थिक लाभाच्या योजनेचा लाभ जो आहे तो थेट आपल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करता येत नाही. आणि त्यामुळे जोपर्यंत नमो किसानचा हप्ता जोवर महानगरपालिका निवडणूक आहेत किंवा या निवडणुकांसाठी लागलेली आचारसंहिता आहे तोपर्यंत आपल्या नमोचा हप्ता मिळणार नाही. परंतु आचारसंहिता संपली की या योजनेचा लाभ जो आहे तो आपल्या शेतकरी बांधवांना मिळू शकतो. म्हणजे खरं पाहिलं तर ही आचारसंहिता जी आहे ती 16 तारखेला संपणार आहे आणि 16 तारखेला ही आदर्श आचारसंहिता संपल्यानंतर नमो किसान सन्मान योजनेच्या लाभार्थ्याला पैसे जे आहेत ते मिळणार आहेत आणि त्यामुळे जानेवारी महिन्याच्या शेवटी किंवा फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला या योजनेचा लाभ जो आहे तो पात्र लाभार्थ्यांना मिळण्याची शक्यता आहे. परंतु सध्या ज्या काही आचारसंहिता सुरू आहे त्यामुळे अद्याप सरकारने याबाबत कुठलीही अधिकृत माहिती किंवा अपडेट दिलेली नाही आणि त्यामुळे या योजनेचा लाभ नेमका कधी मिळणार हे जे आहे तर ते गुलदस्त्यात आहे. परंतु एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, कारण की ज्या काही आचारसंहिता आहे त्या संपल्यानंतर जो लाभ आहे तो आपल्या शेतकरी बांधवांना मिळू शकतो आणि त्यामुळे आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.